आपला पुढचा प्रतियोगी येत yes. yes. आहे आपल्या सगळ्यांचा लाडका पप्पू म्हणजे बाबा आपल्या या स्पर्धेचे विजेते आहेत नारद बुनी म्हणजे शुभम जे स्पर्धक येत आहे त्यांचा मागच्या वर्षी डाव फुकला पुन्हा आपली कलाकारी दाखवण्यासाठी येत आहेत राहुल <laughs> मम्मी मैं फैंसी ड्रेस कंपटीशन के लिए इतनी मेहनत कर रहा हूं प्लीज प्लीज कुछ कीजिए ना अपने महाराष्ट्र में बैठे करामती चाचा से कुछ करवाते हैं नमस्ते उ, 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 बोल बाबा क्या पड़े तुम लाल मास्क दिखाइए संजय मास्क दाखो रे आपल्या राहुल बाबाला हम्म अरे राहुल बाबा तुम्ही बोला काय ये मस्त लग्न अगर ये जाए तो मजा आ जाए हा विकाऊ नाहीये नाही मिळणार ना। पण तुमच्यासाठी माझ्याकडे भारी काहीतरी हा तुझ्या बजेट मध्ये पण आहे मावळे गावळे खंडी तलवारी रक्त कोचा मुखवटा बाजांना स्वीकारण्यासाठी महाविकास आघाडीला निवडा